महायुतीत हिंगोली आणि यवतमाळच्या जागेवरून धुसफूस. हेमंत पाटलांची नाव न घेता फडणवीसांवरती टीका, तर पत्नी जयश्री पाटलांच्या उमेदवारीला वाशिममधून शिवसैनिकांचा विरोध. अमरावतीच्या बहुरंगी लढतीत मोठा ट्विस्ट. रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांचा वंचितला पाठिंबा, तर यवतमाळचा उमेदवार वंचितने बदलला. नवनीत राणा बोगस जात प्रमाणपत्राचा आज निकाल. आजच्या निकालावरती नवनीत राणांच्या लोकसभा निवडणुकीचं भवितव्य. संजय निरुपमांची सहा वर्षांसाठी काँग्रेसमधून हकालपट्टी. उत्तर पश्चिम मुंबईच्या जागेवरती लढणार का याकडे लक्ष. महायुतीच्या सरकारची एक कोटींच्या पाणी बिलाची थकबाकी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह सात अन्य मंत्र्यांचा शासकीय निवासस्थानावरती मुंबई पालिका मेहरबान. लासलगाव, मनमाड, नाशिकमधील बहुतांश समित्यांमध्ये कांदा आणि धान्य लिलाव बंद. हमाली तोलाईवरून कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमध्ये वाद. मध्यरात्री बारा वाजता जगभरात व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम डाऊन, मेसेज पाठवण्यात समस्या.